चांदीपुरा व्हायरस म्हणजे नक्की काय आणि लहान मुलांनाच ह्या व्हायरसचे इन्फेक्शन का होत आहे? चांदीपुरा विषाणू हा आर एन ए विषाणू आहे, जो सामान्यतः मादी फ्लेबोटोमाइन माशीद्वारे पसरला जातो. चांदीपुरा हा कीटक, माशी, डास यांच्याद्वारे पसरला जातो. चांदीपुरा हा माशी किंवा डास चावल्यामुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. चांदीपुरा व्हायरस अशा ठिकाणी जास्त आढळून येतो ज्या ठिकाणी उघड्यावर कचरा टाकला जातो, ज्यामध्ये अन्नाचे कण असतात किंवा ज्या ठिकाणी गोठा असतो आणि तिथे स्वच्छता राखली जात नाही. महाराष्ट्रात एकोणीसशे सहासष्टमध्ये नागपूरमधील चांदीपुरा गावात हा विषाणू पहिल्यांदा आढळून आला, म्हणूनच या विषाणूला चांदीपुरा व्हायरस असे नाव देण्यात आले आहे. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार सहा आणि दोन हजार एकोणीसमध्ये आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरातमध्ये हा विषाणू आढळून आला. चांदीपुरा व्हायरसचे सर्वाधिक बळी हे पंधरा वर्षाखालील मुले आहेत. या वयातील मुलांमध्ये मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या चांदीपुरा व्हायरसची लक्षणे काय आहेत आणि आपण कशा प्रकारे लहान मुलांना या व्हायरसपासून सुरक्षित ठेवू शकतो. चांदीपुरा व्हायरसची लक्षणे. चांदीपुरा व्हायरसची लागण झाल्यास पहिले ताप येतो, मग डोकेदुखी होणे, अंगदुखी होणे, उलट्या होणे, जुलाब होणे आणि मग चक्कर येणे आणि मेंदूला सूज येणे अशी लक्षणे प्रामुख्याने दिसून येतात. यामुळे गंभीर एन्सेफ्लॅटिस होतो. एन्सेफ्लॅटिस हा एक आजार आहे ज्यामध्ये मेंदूला सूज येते. काही रुग्णांमध्ये तर श्वास घ्यायला त्रास होणे आणि अशक्तपणा अशी लक्षणे सुद्धा दिसून आली आहेत. या आजारामुळे लहान मुलांच्या मेंदूला सूज येण्याचे प्रमाण अधिक दिसून आले आहे. चांदीपुरा व्हायरस हे लहान मुलांसाठी अधिक धोक्याचे आहे असे दिसून येत आहे. या व्हायरसची लागण नऊ ते चौदा वर्ष या वयोगटातील मुलांना होण्याची शक्यता अधिक आहे आणि याचा मृत्यूदरही जास्त आहे. या व्हायरसची लागण झाल्यास फारच कमी वेळात म्हणजेच चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातच मृत्यू होऊ शकतो. याचा लहान मुलांच्या मेंदूवर फार लवकर परिणाम होताना दिसत आहे. यामुळे मुले कोमात जाऊन त्यांचा मृत्यूही होऊ शकतो. चांदीपुरा व्हायरसपासून लहान मुलांचा बचाव कसा करावा? चांदीपुरावर उपचारासाठी अद्याप कोणतेही औषध किंवा लस आलेली नाही, त्यामुळे काळजी घेणे हा एकमेव पर्याय आहे. जसे की डास, माशा, कीटकांपासून दूर राहावे. मुलांना बाहेर खेळायला जाताना फुल स्लीव्हचे कपडे घालायला द्यावेत. लहान मुलांना शक्यतो रात्री झोपताना मच्छरदाणी लावून त्यात झोपवावे. मॉस्किटो रिपेलंटचा वापर करा.
घरच्या खिडक्या, दरवाजे बंद ठेवा. आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता ठेवा. तर मग या आजारापासून तुम्हीही सुरक्षित राहा आणि लहान मुलांनाही सुरक्षित ठेवा. Thank you.